मिरज विधानसभा मतदारसंघाचे उगवते नेतृत्व सचिनदादा कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. सचिन कांबळे यांना संधी मिळाली तर निश्चित प्रयत्न करू, राजेश क्षीरसागर यांचं आश्वासन. मिरज विधानसभा मतदारसंघाचे उगवते नेतृत्व शिवसेना युवासेना SANGLI जिल्हा प्रमुख सचिन कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कॅबिनेट मंत्री राजेश क्षीरसागर यांनी सचिन कांबळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी प्रमुख उपस्थिती दर्शवली होती. यावेळी जेसीबीने पुष्पहार घालून कार्यकर्त्यांनी आणि मान्यवरांनी राजेश क्षीरसागर यांचं स्वागत केलं. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने सचिन कांबळे यांना दीर्घायुष्य लाभू दे आणि राजकीय आणि सामाजिक जीवनात स्वतःचा ठसा उमटवणारे सचिन कांबळे यांना भविष्यात राजकारणात लागेल ती मदत करून मिरज विधानसभा लढवण्याची त्यांची इच्छा आहे. त्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत पाठपुरावा करून सच्चा शिवसैनिकाला न्याय मिळवून देऊ, असं मत कॅबिनेट मंत्री राजेश क्षीरसागर यांनी मिरजेच्या शिवसैनिकांना दिले. यावेळी सर्वच राजकीय पक्षातील आजी माजी पदाधिकारी, मित्रपरिवार यांनी सचिन कांबळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
निश्चितपणे हा शिवसेनेचा मतदारसंघ होता. महाराष्ट्रामध्ये 288 मतदारसंघापैकी शिवसेनेची ताकद नाही असा कुठलाच मतदारसंघ नाही आणि त्यामुळे आपण आता कुठला मतदारसंघ कुठल्या पक्षाला आपल्या युतीमध्ये जाईल त्यापेक्षा तो वरिष्ठांचा निर्णय आहे, आपले नेते ठरवतील. पण आपण काम करत असताना आज प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद वाढली पाहिजे या दृष्टीने काम केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं सचिन सारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली तर आमच्यासारख्या नेत्यांना निश्चितपणे त्याचा आनंद आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न देखील करू. पण एक लक्षात घ्या, एकंदरीत आज झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर लागलेल्या निकालानंतर हे मात्र त्रिवार सत्य आहे की शिवसेनेची eknathshinde यांच्या माध्यमातून जी महाराष्ट्रामध्ये पकड आहे ती निश्चितपणे कायम राहिलेली आहे. अनेक योजना भगिनींच्या बाबतीत सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना तर संपूर्ण राज्यामध्ये आज गाजते आहे आणि खऱ्या अर्थानं त्याच्या पूर्वी देखील एसटी मध्ये निम्म भाडं असेल, ज्येष्ठांसाठी योजना असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, कष्टकऱ्यांसाठी असतील, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी शासन आपल्या दारी या माध्यमातून या विविध जिल्ह्यामध्ये कार्यक्रम हाती घेतले आणि जे लाभार्थी आहेत त्यांना लाभ देण्यासाठी त्यांच्या दारापर्यंत जाण्याची योजना सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आखलेली आहे. आणि म्हणून त्याचबरोबर ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये नीती आयोगाची स्थापना झालेली आहे त्याच पद्धतीनं राज्यामध्ये मित्राची स्थापना झालेली आहे, महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन. अर्थात नीती आयोगाची स्थापना झालेली आहे. आपल्या सर्वांना माहित आहे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं देशाला महासत्ता बनण्याचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी नीती आयोगाची स्थापना झालेली आहे. आणि मग प्रत्येक राज्यानं विविध संस्थांद्वारे त्यांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याला हातभार लावण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये मित्रा या संस्थेची स्थापना झाली आहे. आपण म्हणतो, आपण पाहतो, गेल्या 10 वर्षामध्ये 9व्या क्रमांकावरून आज आपण 5व्या क्रमांकावर आलेलो आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.